होळी. होळी हा भारतातील एक महत्त्वाचा आणि आनंददायक सण आहे. हा सण फाल्गुन महिन्यात पौर्णिमेला साजरा केला जातो. होळी हा सण केवळ रंगांचा उत्सव नसून तो प्रेम, बंधुत्व आणि स्नेहाचे प्रतीक आहे. या दिवशी समाजातील सर्व स्तरातील लोक आपले भेदभाव विसरून एकत्र येतात आणि उत्साहाने हा सण साजरा करतात. होळीचा उत्सव 2 दिवस साजरा केला जातो. पहिल्या दिवशी होळिका दहन केले जाते. लोक संध्याकाळी एकत्र येऊन लाकडी, गवत, वाळलेले पान यांचा ढीग रचतात आणि त्याला आग लावतात. हे वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. यावेळी लोक पारंपरिक गाणी गातात आणि नृत्य करतात. दुसऱ्या दिवशी रंगपंचमी असते, जिथे लोक एकमेकांवर रंग उधळतात आणि गुलाल लावतात. या दिवशी लहान मोठे, गरीब श्रीमंत, जाती धर्माचे भेद विसरून सगळे एकत्र येतात आणि रंग खेळतात. मित्र, नातेवाईक आणि शेजारी एकमेकांना शुभेच्छा देतात आणि गोडधोड पदार्थाचा आस्वाद घेतात.